नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताविरुद्ध आयात कर घोषित केलेला आहे. खरं तर एकतीस जुलैपर्यंत हा भारत अमेरिका व्यापारी करार करण्याची मुदत होती, परंतु डोनाल्ड ट्रम्प यांना असं वाटतं की आता काही थांबण्यात अर्थ नाही आहे आणि त्यामुळे त्यांनी घोषित केलेलं आहे की भारताविरुद्ध किंवा भारतातनं अमेरिकेत आयात केलेल्या प्रत्येक गोष्टीविरुद्ध पंचवीस टक्के कर लावण्यात येणार आहे. आणि केवळ पंचवीस टक्क्यावर न थांबता भारत रशियाकडनं मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र आयात करतो, तसंच रशियाकडनं आपण मोठ्या प्रमाणावर पेट्रोल, डिझेल किंवा क्रूड ऑइल आयात करतो. या कारणासाठी आणखीन पेनल्टी भारतावर लावण्यात येणार आहे. अर्थात ती किती पेनल्टी असेल वगैरे त्याचं काही अजून सुतोवाच त्यांनी केलेलं नाही आहे, पण ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे की we have massive trade deficit with India. आणि पुढे जाऊन ते म्हणतात all things not good, India will therefore be paying a tariff of twenty five percent plus a penalty for the above starting on August first. म्हणजे आत्ता तीस जुलै आहेत, म्हणजे आम भारताकडे अजूनही वाटाघाटी करायला थोडक्यात चाळीस पंचेचाळीस तासाचा अवधी आहे, अन्यथा भारताविरुद्ध पंचवीस टक्के आयात कर लागणार आहे. आता भारत आणि अमेरिका हे मित्र देश आहेत. स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी एअरफोर्स वनमध्ये चढताना सांगितलं की भारत आमचा मित्र आहे, पण काय करणार, भारत सगळ्यात जास्त आयात कर लावतो, त्यामुळे आमचाही नाईलाज आहे आणि त्यामुळे आम्ही देखील भारताविरुद्ध कर लावणार आहोत. पुढे जाऊन त्यांचं म्हणणं आहे की हा कर अशासाठी लागणार आहे कारण भारत सगळ्यात जास्त कर लावणाऱ्या देशांपैकी आहे आणि एका प्रकारे हट्टीपणा करतोय. आता हट्टीपणा कुठे भारत करतोय असं अमेरिकेला वाटतंय, कारण भारत आणि अमेरिकेच्या मध्ये जो व्यापार होतो त्याच्यामध्ये भारताचा अमेरिकेला असलेला एक्सपोर्ट किंवा निर्यात ही बरीच जास्त आहे, अमेरिकेची निर्यात भारताला कमी आहे. अर्थात काही त्यातल्या हार्ली डेव्हिडसन वगैरे काही अशा मोटरसायकल वगैरे अशा गोष्टी आहेत, पण बाकी सगळा जो भाग आहे की जिथे अमेरिका भारताला निर्यात करू शकेल असा कृषी माल आहे. म्हणजे खास करून मका आणि सोयाबीन हे दोन पदार्थ आहेत की जे अमेरिकेला वाटतंय की अमेरिका मोठ्या प्रमाणावर भारताला निर्यात करू शकेल, पण भारत त्याच्यावर कर लावत असल्यामुळे अमेरिकेला अडचणी येतात. तुम्हाला माहिती आहे की भारतात किती शेतकरी, काही लाख शेतकरी सोयाबीनची शेती करतात आणि महाराष्ट्रात सोयाबीनचा मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं आणि अनेकदा सोयाबीनचे शेतकरी कपाळाला हात लावून बसतात, कारण हमी भाव पुरेसा नसतो, उत्पादन खर्चही निघत नाही आणि त्याच्यामुळे अशी परिस्थिती असताना अमेरिकेत मका आणि सोयाबीनचं जर बंपर उत्पादन झालं आणि तिथे यांत्रिकीकरण आहे, हजारो एकरची जमीन शेतकऱ्यांची असते आणि त्यामुळे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घ्यायला काही तिथे अडचण नाही आहे आणि त्यामुळे उत्पादन झालं तर भारतात ते डंप करणं त्यांना सहज शक्य आहे. पण भारतातल्या शेतकऱ्यांचा कणा त्याच्यामुळे मोडू शकतो. मका आणि सोयाबीन हे दोन मोठी पिकं आहेत. अर्थात भारत आयात करू शकणारा सोयाबीन हे खूप जास्त नाही आहे. याचं कारण म्हणजे तुम्हाला असं कसं म्हणता की एकदा म्हणता की सोयाबीन भारतात मोठ्या प्रमाणावर येऊ शकेल आणि नंतर म्हणता येऊही शकणार नाही, कारण सोयाबीन आणि मका वगैरे या सगळ्याचा वापर मुख्यतः हे जे मांसासाठी ज्या जनावरांचा वापर करतात, गोमांसासाठी, त्या बैलांना किंवा दुधासाठी वापर करतात, त्याच्यासाठी त्यांना चारा म्हणून खायला घालायला चीन मोठ्या प्रमाणावर किंवा चीनमध्ये डुकरांना खायला घालायला सोयाबीनचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो, तेलासाठी त्याचा वापर होतो. आणि भारताकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे जरी आपण म्हशीचं मांस सगळ्यात जास्त निर्यात करत असलो पण तरी देखील आपल्याकडे असे कत्तलखाने आहेत की जिथे जनावरं चारली जातात, पुष्ट केली जातात आणि मारली जातात. त्यामुळे भारताला या सगळ्याच्यावर मर्यादा आहेत. दुसरा मुद्दा त्यांना हवा होता की ठीक आहे, भारताला जर सोया आणि मका घ्यायचा नसेल तर खास करून ज्याला बायोफ्युएल म्हणतात, म्हणजे मोदी सरकारच्या काळात खास करून एथेनॉल जे आपण पेट्रोल पंपावर बऱ्याच शहरामध्ये वापरतो आणि आता तर ते एथेनॉल वीस टक्क्यापर्यंत वापरायला आपली तयारी झालेली आहे. म्हणजे तुमच्या पेट्रोलमध्ये वीस टक्के भाग हे इंधन असं असतं की जे जैविक पदार्थांपासनं म्हणजे ऊसापासनं किंवा अशा सगळ्या गोष्टींपासनं, त्या मळीपासनं बनवलेलं असतं. अमेरिकेचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्हाला धान्य नाही घ्यायचं तर आमच्याकडे इथेनॉलचा दर तुमच्यापेक्षा कमी आहे, तुम्ही आमचं इथेनॉल विकत घ्या. तिथे पुन्हा तोच प्रश्न आहे. म्हणजे भारतात अनेकदा ही गोष्ट होते की आपण जर कच्चं तेल घेतो त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला किंमत इथेनॉलला द्यावी लागते, पण खनिज तेल आपण आयात करतो तो सगळ्याच्या सगळा पैसा भारताबाहेर जातो. त्याच्यापेक्षा थोडा जास्त पैसा जर आपण जैविक इंधनाला दिला, बायोडिझेलला दिला, एथेनॉलला दिला तर ते पैसे शेवटी भारताच्या शेतकऱ्यांकडे जातात आणि भारतातच पैसे राहतात आणि शेतकरी ते पैसे आणखीन चार ठिकाणी खर्च करतात आणि त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था ही रोलिंगमध्ये राहते, तिला एक गती मिळते. आणि म्हणून आपण कधीकधी कच्च्या तेलाच्या भावापेक्षा जास्त पैशाला हे इथेनॉल विकत घेतो शेतकऱ्यांकडनं. त्याच्याऐवजी जर अमेरिकेतनं इथेनॉल आणलं तर पेट्रोल पंपावर आपल्याला स्वस्त पडू शकेल का? नक्की पडू शकेल. पण त्याचा जो उद्देश आहे की भारतीय शेतकऱ्यांना मदत करायची आणि भारतातला पैसा भारतात ठेवायची, त्याला हरताळ फासला जाईल. आणखीन एक मुद्दा आहे याच्यामध्ये, तो म्हणजे खास करून जे जेनेटिकली मॉडिफाईड ज्या गोष्टी आहेत ज्या युरोपमध्ये आणि भारतामध्ये आपण परवानगी देत नाही. याचं कारण म्हणजे तुम्ही जेव्हा जैविक बदल करता, जी एम फूड म्हणतो, आणि अमेरिकेचा दावा असला की पंचवीस तीस वर्ष ते वापरतायत, काही होत नाहीये, आपणही ते वापरायला पाहिजे, भारतासारख्या देशामध्ये गरिबी आणि अनेक ठिकाणी भूकमारी वगैरे, त्याच्यावर हे वाण चांगले ठरू शकतात. पण भारताचंही म्हणणं आहे की एवढ्यात आम्ही हे करू शकत नाही आणि त्यामुळे त्याला भारत त्या कारणास्तव परवानगी देत नाही. तिसरा मुद्दा दुधाचा आहे, ज्याच्यावर मी संपूर्ण व्हिडिओ केला होता की शाकाहारी दूध, मांसाहारी दूध, कारण अमेरिकेत दु दूध देणाऱ्या जनावरांनाही तुम्ही हाडं, रक्त, मांस या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या अन्नात मिक्स करून नुसतं रक्त प्यायला देत नाहीत, पण त्यांच्या पशु आहारात या गोष्टींचा वापर करतात आणि ज्याच्यामुळे त्या जनावरांना मॅड काऊसारखे डिसीज होण्याची भीती असते. पण भारताने याबाबत धार्मिक कारणांचा आधार देत की इथले लोक शाकाहारी आहेत आणि दुधाकडे एक प्रसाद म्हणून, बरेचदा देवाचा प्रसाद म्हणून बघितलं जातं आणि अशा गोष्टींवर जर तुम्ही जनावरं वाढवत असाल तर आम्ही त्याला परवानगी देणार नाही, म्हणून त्याला विरोध आहे. इलेक्ट्रॉनिक्स व्हेकल म्हणजे आता टेस्ला, इलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्पचं सध्या कसं आहे माहिती नाही, कधी त्यांची खूप दाट मैत्री असते, कधी कधी शत्रुत्व निर्माण होतं, पण त्याचे सगळे स्पेअर पार्ट्स आणि त्या गाड्या भारतात निर्यात करायला आणि त्याच्यावर भारताने कर कमी करावा असं अमेरिकेचं म्हणणं आहे. तिथे कदाचित कर कमी केला जाऊ शकेल, पण भारत स्वतःच्याच देशात उत्पादन झालेल्या गाड्यांवर दणदणीत जी एस टी लावतो, म्हणजे त्याच्यापेक्षा तर स्वस्त तुम्ही देऊ शकत नाही. आणि दुसरी भीती आहे की चीनी माल हा मेक्सिकोद्वारे अमेरिकेत आणि अमेरिकेद्वारे भारतात येऊ शकेल, ही भीती आहे. वाईन हा आणखीन एक पदार्थ आहे, पण मला असं वाटतं वाईनबद्दल फार आपण आडेवेडे घेणार नाही, कारण ब्रिटनशी केलेल्या व्यापारी करारात आपण त्यांचा जो क व्हिस्की आणि स्कॉच वगैरे जे सगळ्या गोष्टींसाठी कर आहे तो पंच्याहत्तर टक्के आणि भविष्यात चाळीस टक्क्यापर्यंत आणायचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे तो आपण करू शकू.
पण मुख्यतः याच्यात कृषी मालाचा मुद्दा असल्यामुळे भारत तिथे झुकायला तयार नाहीये. म्हणजे एरवी हे जे लोक संजय राऊतांपासून ते राहुल गांधींपर्यंत ज्यांचं चालू असतं की मोदी ट्रम्प समोर झुकले, पण शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर भारत कोणतीही तडजोड करणार नाही. पण त्याच्यामुळे पंचवीस टक्क्याचा कर लावला जातोय. काही जणांचं म्हणणं आहे की बांगलादेशहून आप-, बांगलादेशवर आपल्याहून जास्त कर आहे, त्यामुळे आपण तरी देखील स्पर्धा करू शकू. पण दुसरा मुद्दा आहे की रशियाशी व्यापार करतो म्हणून आणखीन आपल्यावर जर कर लावला गेला ब्रिक्सचा भाग होत म्हणून, तर मग भारतीय निर्यातीवर कशा प्रकारचा परिणाम होईल, खास करून तेव्हा जेव्हा जपान आणि युरोपीय महासंघ वगैरे अमेरिकेला पंधरा टक्के कर भरून निर्यात करणार असतील तेव्हा आपण पंचवीस टक्के आणि कदाचित त्याच्याहून पाच टक्के दहा टक्के जास्त म्हणजे पस्तीस टक्क्यापर्यंत कर भरून आपण अमेरिकेला काही निर्यात करू शकू का? तर मला असं वाटतं की आत्ताच याच्याबाबत फार टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण अमेरिकेत म्हणजे ट्रम्प यांनी जे जे करार केले त्याचे कोणत्याही देशाचे अजून तपशील प्रसिद्ध झालेले नाहीत, नुसत्या घोषणा केलेल्या आहेत. अनेक देशाच्या तर त्यांच्या देखील मंत्र्यांना माहिती नाही की आपल्या करारात काय आहे, म्हणजे ट्रम्पनी करार केलाय ते, आणि त्यामुळे ती हेडलाईन आहे. त्याचे तपशील जेव्हा प्रसिद्ध होतील तेव्हा त्या गोष्टी समोर येऊ शकतील. कदाचित अजूनही दोन दिवस आहेत, ट्रम्पनी थोडंसं दबाव तंत्राचा वापर म्हणून या गोष्टी केल्या असतील, कारण भारत आणि अमेरिका यांच्यात जी चर्चा सुरू आहे ती बरीच ज्याला ॲडव्हान्स पातळीवर किंवा खूप पुढे ही चर्चा गेलेली आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जरी हा कर लागला तरी मला असं वाटतं की त्या चर्चेची पुढची फेरी ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस आहे आणि त्याच्यात जे फ्रेमवर्क जर नक्की झालं तर ह्या कराराची अंमलबजावणी होण्याच्या आतच आपण त्याच्यातनं बाहेर पडू आणि आपल्याला ती सवलत मिळू शकेल. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अशा सगळ्या गोष्टींवर एक देश म्हणून आपण एकत्र राहणं, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर एकत्र भूमिका घेणं आवश्यक आहे. जे दोन दिवस आपण संसदेत तमाशा बघितला ज्याच्यामध्ये विरोधी पक्षाचे लोक पाकिस्तान किंवा चीनचे एजंट असल्यासारखे सरकारवर हल्ला करत होते, तर त्यामुळे आता अमेरिकेच्या बाजूनी ते सरकारवर हल्ला करत, कारण त्यांचा एकच उद्देश आहे, मोदी हटाव बस, बाकी दुनिया गई तेल लगाने. त्यामुळे आता या मुद्द्याचा वापर की का गई छप्पन्न इंची छाती मुळे लगेच सकाळी उद्या नऊ वाजता बोलतील भांडुपला, भांडुपला नाही तर दिल्लीला कुठे ते. तर त्याच्यामुळे हा कालखंड आव्हानाचा आहे. पण दुसरीकडे ही गोष्ट आहे की आपण आपल्या कृषी उद्योगाला स्पर्धा करायला शिकवायला पाहिजे. हे खरं आहे की आपल्याकडे कृषी उद्योगावर खूप साऱ्या लोकांचं पोट अवलंबून आहे, पण हेही तितकंच खरं आहे आणि अनेक ठिकाणून ही गोष्ट कळते की शेतीला काम करायला माणसं मिळत नाहीत. पैसे दिले तरी दारू द्यावी लागते, दारू आणि पैसे दिले तरी म्हणावं तेवढं काम होतं असं नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की कृषी क्षेत्रातही आपल्याला अधिकाधिक कार्यक्षमता आणावी लागणार आहे आणि तिथेही राजकीय मतैक्य असणं, कारण याच्यातली खास करून पंजाब वगैरे जी राज्य आहेत ते शेतकऱ्यांच्या दृष्टीने जी संवेदनशील राज्य आहेत, बिहार आहे जिथे निवडणूक आहेत आणि त्यामुळे त्याचा राजकारणासाठी फायदा घेतला जाण्याची शक्यता खूप जास्त आहे. पण जे काही असेल ते म्हणजे तुम्ही आलात तर तुमच्यासोबत, तुम्ही आला नाही तर तुमच्याशिवाय, आणि तुम्ही आडवे आलात तर तुम्हाला तुडवून आपल्याला मार्ग काढावा लागणार आहे. आता भारतातले विरोधी पक्ष ट्रम्पच्या बाजूने या मैदानात उतरतात का भारताच्या बाजूने उतरतात ते पाहावं लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.